Akshaya Tritiya दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यावेळी 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया येत आहे. त्याची शुभ वेळ, महत्त्व आणि उत्सव साजरा करण्यामागचे कारण जाणून घेऊया. अक्षय तृतीयेचे महत्त्व. अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्यासोबत दान केल्याने शुभ फळ मिळते, तसेच संपत्तीत वाढ होते. अक्षय तृतीया साजरी करण्याची कारणे. पहिल्या पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम याचा जन्म झाला. म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी परशुरामाची जयंती म्हणूनही साजरा केला जातो. दुसऱ्या मान्यतेनुसार या दिवशी भगीरथाच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. तिसऱ्या मान्यतेनुसार माता अन्नपूर्णाचाही जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वयंपाकघर आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेल्यांना अन्नदान करावे असे सांगितले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान शंकरांना महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी कुबेराची पूजा करण्यास सांगितले होते. या कारणास्तव अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फळ मिळते. महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महाभारताचे लेखन सुरू केले. या ग्रंथात श्री भगवद्गीता देखील समाविष्ट आहे. असे मानले जाते की या दिवशी गीतेच्या 18व्या अध्यायाचे पठण केले पाहिजे. नरनारायण देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी अवतरले असे मानले जाते, म्हणूनच ते शुभ मानले जाते. महाभारतानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडवांना त्यांच्या वनवासात अक्षयपात्र दिले होते. अक्षयपात्र कधीच रिकामे नसते, ते नेहमी अन्नाने भरलेले असते, ज्यातून पांडवांना अन्न मिळत असे. अशी अक्षय संपन्नता आपल्याही आयुष्यात यावी आणि आपल्याला अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठी अक्षय तृतीया लक्ष्मीपूजा करून साजरी केली जाते. तर कशी वाटली तुम्हाला माहिती? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.